लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली. एका 14 वर्षीय मुलीचा पाण्याच्या टबमध्ये पडून मृत्यू झालाय. मुलीला चक्कर आल्यानं ती पाण्याच्या टबमध्ये कोसळल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मात्र शवविच्छेदन अहवालात मुलगी गर्भवती असल्याची माहिती समोर आल्यानं एकच खळबळ उडाली. या आधारे पोलिसांनी या प्रकरणी एका आरोपी विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केला. मृत मुलीची आई नाशिकमधील भद्रकाली परिसरात एका सोसायटीमध्ये धुणे भांडी करण्याचे काम करते. मुलीचे वडील आजारी असल्यानं आई काम करण्यासाठी जाऊ शकत नव्हते. मात्र कामाला खाडा होऊ नये म्हणून मुलीच्या आईनं तिला धुणे भांडी करण्यासाठी पाठवलं. आई वडिलांच्या परवानगीनं पीडित मुलगी शनिवारी सकाळी सोसायटीत काम करण्यास गेली. बाथरूममध्ये कपडे धुवत असतानाच तिला चक्कर आली. यानंतर ती पाटावरून कोसळून समोरील छोट्या टबात पडली. त्यात तिचे तोंड बुडाले. यावेळी घरात उपस्थित दाम्पत्यानं काही वेळातच मुलीला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी मुलीला तपासून मृत घोषित केले. या घटनेची माहिती भद्रकाली पोलिसांना कळवण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन घटनेबाबत माहिती घेऊन तपास सुरू केला. पोलिसांनी प्रथम मुलीचा मृतदेह शवविच्छेदनाच्या अहवालात एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. मुलगी 5 महिन्यांची गर्भवती असल्याची माहिती समोर आली असून या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला असून पुढील तपास आता पोलीस करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.